ती जनरलीच तशी खूप कलरफुल आणि तिच्यासारखंच आहे कॅरेक्टर, जसं तू बोललास चिडचिडी वगैरे, it is apt. आणि पण आता ती मोठी झाली, त्यावेळेला तर तशीच होती,
अच्छा,
पण तिने छान केलंय, मला आवडलं. मला पहिल्यांदा मी तिला मोठ्या पडद्यावरती बघितलं आज, त्यामुळे उत्सुक आहे 1 मार्चसाठी मी खूप.
ओ my God, wow. आणि मॅम, तुम्ही काय सांगाल? एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्लीज सांगा, कसं वाटलं लेकीला मोठ्या स्क्रीनवरती बघून?
सगळ्यात प्रथम सगळ्यांना नमस्कार मनापासून. सगळ्यांना मनापासून नमस्कार. मला नाही ॲक्च्युली भावनाच काही व्यक्त नाही करता येत. मी खुश आहे आणि खूप छान वाटतंय. मला अभिनयचाही पहिला दिवस आठवला. आता आज तिचा हा पहिला दिवस आहे, आज ट्रेलर लॉन्च आहे आणि छान वाटलं मला. एक तर स्वानंदी ती चांगली ॲक्ट्रेस आहे हे मला नक्कीच माहिती आहे पहिल्यापासूनच, कारण तिच्यामध्ये ते आहे कुठेतरी आणि ते तिलाच माहिती नव्हतं एका क्षणी की असं तिला वाटायचं की मी नाही करू शकत, मला हे नाही करायचं, तू आणि दादा करतोयस ना ते ठीक आहे, पण मला मी माझं दुसरं काहीतरी बघेन. पण असं करता करता तिला योगेशनी विचारलं, पहिला तिची पहिली फिल्म आली होती रिस्पेक्ट, त्याच्यानंतर आता ही दुसरी फिल्म थिएटरला रिलीज होते आहे आणि ती म्हणाली मी काय करू? मी म्हटलं तू कर, तू बघ करून, नाही आवडलं तर सोडून दे, पण एखाद्या वेळेला करायला काय हरकत आहे, तुझ्या आपल्या रक्तामध्ये आहे ते. कारण माझ्या कडून ही पाचवी जनरेशन आहे, बेर्डेंची मुलगी, मुलगा, असं सगळं ते असल्यामुळे, वलय असल्यामुळे मी म्हटलं तू करून बघ, नाही वाटलं तर तू सोडून दे. पण मग योगेशने विचारलं, आणखीन सुमेध होता तिच्या अपोजिट, तर मी म्हटलं की टीम चांगली आहे, सुरेखा आहेत, विद्याधर जोशी आहेत, तर करायला काय हरकत नाही. आणि तिचा मी हा परफॉर्मन्स पाहिला आहे, फार दोघांची केमिस्ट्री अत्यंत उत्तम आहे, ते दोघे उत्तम मित्रही आहेत आणि ती केमिस्ट्री त्यांची पडद्यावरही बघायला मिळते. आणि माझ्याकडून सगळ्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा, स्वानंदीलाही शुभेच्छा माझ्याकडून. आज खरं तर मला जमणार नव्हतं कारण खूप कामं आहेत, खूप गोष्टी चालू आहेत माझ्या. मी आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे मला माझ्या बऱ्याच जबाबदाऱ्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती टाकलेल्या आहेत, त्यामुळे आज जायचं की नाही, आता महाराष्ट्र स्टेट अवॉर्ड्स पण आहेत आज, आता संध्याकाळी सुरू आहेत, त्यामुळे तिथेही जायचं आहे. त्यामुळे मी म्हटलं जमेल की नाही स्वानंदी, प्लीज सॉरी, मला माफ कर. पण माझं आणखी माझे बिझनेस पार्टनर अमर गवळी, आमचं दोघांचं ठरलं की आपण काही ना करून जायचंच आहे, मग पुढचं बघू कसं करायचं. सो माझ्याकडून पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा.
ग्रेट. एकदा जोरदार टाळ्या प्रिया मॅम साठी झाल्या पाहिजे पुन्हा एकदा.
त्याच क्षेत्रामध्ये येत आहेत, करिअर करतायत, त्यांना नक्कीच आनंद झाला असता.
नाही, टाळ्या शिट्ट्या वगैरे हे ट्रेलर बघून असं आलं असतं का त्यांचं?
हो, आलं असतं ना.
अच्छा, वाव.
<laughs> त्यांनी आणखीन काही सूचनाही केल्या असतात त्याच्यामध्ये.
आणि हो का?
<laughs>
सो तुम्ही सूचना देता की नाही या दोघांना ऍक्टिंग बाबतीतल्या?
नाही नाही नाही, मी काही काही मी त्यांच्या सेटवर पण जात नाही, मी कुठलाही इंटरफेरन्स करत नाही.
कधीच नाही? ओके.
कारण हे जसं सोनाराचं मूल सोनार होतं, तसं कलाकाराचं मूल कलाकार झालेलं आहे आणि त्याला माहिती आहे काय करायचंय आणि तो त्यांच्या अनुभवातून शिकेल.
ओ, अच्छा,
जे अभिनयने मगाशी सांगितलं, तो त्यांच्या अनुभवातून शिकेल.
ओके.
मला जे आज काही गोष्टी चुकीच्या वाटतात त्या कदाचित त्यांना बरोबर वाटत असतील, त्यामुळे मी नाही ह्या गोष्टी सांगत. त्यांनी त्यांच्या अनुभवातून आणि त्यांनी त्यांच्या कष्टाने इथून मोठं व्हावं याच्यापेक्षा.
वा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. What a great.